इचलकरंजीत तलवारीच्या दहशतीने नागरिकात भीतीचे वातावरण. इचलकरंजी येथील सहकारनगर साईट नंबर 102 परिसरात सोमवारी रात्री युवकांच्या जमावाने आरडाओरडा करत तलवारीची दहशत दाखवत एकमेकांना मारहाण करून वाहनाची तोडफोड केली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांच्या मध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी 11 जणांना अटक केली. त्यांच्याकडून चारचाकी आणि दुचाकी वाहन, 2 तलवारी असा 3 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. येथील सहकारनगर साईट नंबर 102 परिसरात 13 जानेवारीला रात्री पोलीस गस्त घालत होते. यावेळी जमाव जमवून आरडाओरडा करत एकमेकांना मारहाण सुरू असल्याचे दिसले. त्यामुळे पोलिसांनी गस्तीचे वाहन थांबवले असता वाहनाची तोडफोड केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे ओंकार महादेव कोरवी वय वर्ष 24, आकाश अशोक कोरवी वय वर्ष 24, दोघे राहणार जवाहरनगर, रुपेश दगडू कदम वय वर्ष 29, विनायक अशोक लांडगे वय वर्ष 19, दोघे राहणार वखारभाग, सुनील महादेव बारड वय वर्ष 23, राहणार शांतीनगर, प्रथमेश प्रमोद पांडव वय वर्ष 22, राहणार जयसिंगपूर, रितेश सुनील पाटील वय वर्ष 22, राहणार कुटवाड तालुका शिरोळ, प्रेमशंकर कांबळे वय वर्ष 18 19, समीर अजीज मोमीन वय वर्ष 19 आणि यश सुभाष निंबाळकर वय वर्ष 21, चौघे राहणार सहकारनगर. यात या 11 जणांना अटक केली आहे.